सुरुवात करते. Stitching With Surekha सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्याच्यामध्ये दोन ब्लाउजेस आणि एक साडी दाखवणार आहे, ज्या साडीचा आत्ता खूप फॅशन आहे. साडी आहे ती प्राजक्ता, हां एक मिनिट, ती साडी दाखवणार आहे. आणि त्याच्यात काही वेगळं थोडंसं चेंज केलेलं आहे, तेही तुम्हाला दिसेल. बऱ्याचदा आपण साड्या घेतो, त्यात काहीतरी कमी असलं की आपण ते कोणाकडून तर करून घेतो. तर साडी दाखवते, आधी ब्लाऊज दाखवते, त्यानंतर मी तुम्हाला ती साडी दाखवते. मी तुम्हाला कॅमेरा दिसत नाही आहे, रिझन हा आहे की काहीतरी अर्जंट काम आहे आणि तिकडे जायचं आहे, कॉल आला आहे, पण हे ड्रेसेस पण मला द्यायचे आहेत. हा आधी ब्लाऊज पाहून घेऊया आणि त्यानंतर ती साडी दाखवते. आधी साडी दाखवते, मग ब्लाऊज पाहून घेऊया आपण. ही जी आहे ही प्राजक्ताची साडी आहे, हे तुम्हाला दिसत असेल, पण इथून जी असते ना अर्धी, ही इथूनच वर्क केलेलं असतं, हे पूर्ण इथून, आणि ही पूर्ण साडी प्लेन असते आणि त्याचे थोडे किमती कमी असतात. तर हे वर्क केलेलं आहे आणि हे पूर्ण इकडूनच दिसतंय, मग हा पूर्ण साडी प्लेन दिसतंय. तर ज्या कस्टमरचे आहे तर त्यांनी मला सांगितलं काहीतरी वर्क करून द्या, म्हणजे तसंच, तर तसेच फुलं सेम हे तुम्ही मागून पाहू शकता, वर्क केलेलं आहे हे असं इथून. तर ह्या वर्कला किती पैसे गेले, हाफ साडीला काहीतरी 101 फुलं बसतात, तर बरोबर 500 की 600 रुपये घेतले आणि सेम केलं आहे, म्हणजे काही बदल नाही. ह्या फुलामध्ये वर्क केलेला काही बदल नाही आहे, कारण आपण साडी घेताना घेतो पण त्यात जरा रिकामं रिकामं वाटत असेल तर ही आयडिया छान आहे. हे बघा, ही अशी भरलेली दिसते आणि खाली असं प्लेन दिसते. हे बघा, ही अशी, हे सगळे असे म्हणजे थोडं विरळ असंही साडी घेतलं तर तसंच असतं. तर हे आणि त्याच्यात ते ब्लाऊज आहे. आता ह्याच्यावरती कसं वर्क करायचं ते त्यांनी सांगितल्यानंतर ठरवते. तर हे एक झालं. त्याच्यानंतर हा ब्लाऊज आहे जो डिझाईन तुम्हाला दाखवायचा आहे, आणि दुसरं एक ब्लाऊज आहे, तेही डिझाईन मी तुम्हाला दाखवते. तर सिंपल असा हा शिवलेला ब्लाऊज आहे. बॅक कॅमेराने आपण पटकन पाहून घेऊया. आहे प्रिन्स कट आहे, हे मी आधी शिवलेले तेच मापाला दिलेलं आहे आणि समोर असल्यामुळे इथे टक्स येतं आहे. सिंपल अशी याची बॉर्डर आहे. मागे जे आहे ती लेसची डिझाईन केलेलं आहे, जे जास्त काय नाही केलेलं आहे, थोडंफार लेसचं डिझाईन केलं आहे पंचकोन ह्याला आणि दोरी लावलेले आहे. असं हे एक ब्लाऊज आहे. दुसरं एक ब्लाऊज आहे तेही दाखवते. पण हे जी लेस आहे ह्याला हा कलर आणि हा कलर इन्क्लूड असा हा लेस मॅचिंग करून डिझाईन केलेलं आहे. आणि डोरीला ह्याचीच डोरी आहे आणि त्याला लटकन आहे. तर सुंदर असा हा पंचकोनी गळा बसलेला आहे, तुम्ही पाहू शकता. दुसरा एक मी ब्लाऊज शिवलेला आहे ज्याची आत्ता खूप फॅशन आहे, अशी डिझाईन आणि हे इथं बॉर्डरच्यामध्ये हे पोटली बटन. तर ह्याचंच साडीची बॉर्डर जास्त होती. ही साडी माझ्याकडे फॉल बिडिंगला बोलले होते पण मला वेळ नव्हता, फक्त ब्लाऊज शिवायला घेतलं. ह्याचे काठ मोठे होते तर ह्या काठ काढून मी हे गळ्याला असं डिझाईन केले, त्याचेच असे हे डोरी केले आणि हाताला असा. तर खूप सुंदर ह्याचा लुक येतो. मी तुम्हाला एक फक्त एक मिनिट, माझी आज गडबडच चालली सगळ्या बाबतीमध्ये. हे पाहू शकता तुम्ही, हे असं मस्तपैकी फिटिंग बसतं आणि हे पोटली बटनमुळे खूप सुंदर येते. पण ही बॉर्डर एकसारखी यायला हवी, हेही मी तुम्हाला सांगते. प्रिन्स कट आहे, मी वेअर नाही करणार आहे, डम्मीला घालून दाखवते. पण सुंदर अशी ही डिझाईन आहे. हे तर आहेच, पण हे पोटली बटनमुळे हा डार्क आणि ह्याचा कलर असल्यामुळे उठून दिसतंय. एक मिनिट, आपण हे डम्मीला घालून बघूया. <coughs> कधी आपण डिझाईन जेव्हा ब्लाऊजचं करतो ना तेव्हा एक पाहायचं लेटेस्ट सध्या काय चाललं आहे, डिझाईन आपणाला ती सूट होते का, त्या कपड्यात बसते का आणि त्याची शिलाई किती असते. नाहीतर साडी असायची 100ची आणि आपण ब्लाऊज शिवायचो 500चं, तर ते परवडणार नाही असं बरेच जण बोलतात. तर त्यानुसारसुद्धा विचार करत जा आणि तुमच्याकडे जे नसेल तशी तुम्ही ती डिझाईन करण्याचा प्रयत्न करत जा, करून घेण्याचा. आणि नेहमी ज्या टेलराकडे शिवता त्याच्याकडेच ब्लाऊज शिवा, कारण नवीन कधी तुम्ही दिलं कोणाकडे तर साधं ब्लाऊज द्या. मी माझ्याकडे कोणी देताना साधेच मागते, पण बरेच जण डायरेक्ट आरीचं देतात, तर मलाही थोडंसं टेन्शन येतं आहे. मलाही टेन्शन नाही घ्यायचं आहे, तुम्हालाही टेन्शन नाही द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण काम केलं तर खूप छान असा त्याचा एक उपयोग होतो, म्हणजे त्यांनाही त्रास नको, आपणालाही त्रास नको. वेळ खूप कमी आहे, वेळ भरपूर आहे, पण आत्ता जायचं आहे म्हणून मी ह्याचं फटाफट बॅक कॅमेराने शूट घेते. असं घेतलं आहे डार्क बॉटल ग्रीन आहे. ह्याची जी लेस काढली एकच बाजू लावले, कारण दुसऱ्या बाजूला लेस पुरत नव्हती, इकडं पदर जातो. मेन ह्या पोटले बटन आहे, त्याची खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे, तर तुम्ही ते पाहू शकता. आणि मागेसुद्धा व्ही गळा केले, त्यालासुद्धा लेस लावले. असा हा डार्क वाटतोय असं, आणि आहेच तसा, पण हा खूप कलर छान दिसतो. हे असं आहे ओरिजिनल कलर ह्याचा, आणि जी बॉर्डर आहे ती त्याची निघालेली आहे. तर चालेल, आपण मागचा गळा असा आहे, वी आहे. ॲक्च्युली हे लटकनमुळं हा व्हीचा लेस दिसत नाही आहे, तर हा असा बरोबर वी आहे, मला ॲडजस्ट करायला पण जमत नाही. तर सुंदर असा ह्याचा ब्लाऊज झाला आहे आणि दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये लटकन कॉमनच आहे, डोरी आहे, हाताला अशी डिझाईन आहे. तर मस्त असा हा ब्लाऊज झाला आहे. तर वेगवेगळ्या पॅटर्नचे तुम्ही करू शकता. आणि मी ह्याच ब्लाऊजवरती अटॅच केलेलं आहे. बघा इतके सुंदर ह्याचं हे प्राजक्ताचे फुलं आहेत, पण हा पूर्ण जो मिऱ्यामध्ये आहे तो प्लेन होता. असं एम्ब्रॉयडरी करून घेतलं. एम्ब्रॉयडरी आणि त्या फुलामध्ये ह्या फुलामध्ये काही फरक दिसत नाही. फिनिशिंग सेम आहे, कारण सेम सांगितलं होतं, जसं हवं आहे तसं त्यांनी बनवून दिलेलं आहे. तर तुम्हीही जेव्हा साडी घेतील तर ते वर्क तुम्ही ॲक्च्युली पूर्ण अशी असलेली घ्या, परत साडी घेऊन वर्क करून घेणं महागात पडतं असं मलाही वाटतं, पण आता हवंच आहे तर ते करून घेणं गरजेचं होतं. घाईघाईमध्ये शूट घेतलं की काय राहतं काय जातं असं वाटतं. आता काम करायचं आहे तर सगळ्याच पद्धतीने करावं लागतं. कुठंतरी मॅनेजमेंट आपलं चुकतं असं वाटतं. 10-10 15-15 मिनटाचा का आपण सेकंदाचं सुद्धा हिशोब घालावा. मी मिनटामध्ये सांगते तुम्हाला. ही साडी आता जशी आहे तशीच घेते, नंतर घडी करते, आल्यानंतर बोलते मी तुम्हाला. आणि काय इतकी गडबडीत तुम्ही बोलते शूट घेताय, पण करू काय, कारण जे ब्लाऊज शिवून होतो पण इस्त्रीला ते द्यायचं असतं, परत हुक लावायला द्यायचं असतं, त्यात लेट होतं, शूटिंग मलाच घ्यायचं असतं. तर चालेल, बघूया आल्यावर भेटूया कसं कसं शूट झाले देव जाणे. चालेल, चला.
मी आल्यावर बोलते बोलले, पण मला काय शक्य नाही झाला, कारण बाहेरचं काम करून आले होते, त्यामुळं प्रचंड थकले होते. तर ही साडी खूप सुंदर दिसते. जेव्हा केव्हा तुम्ही ही साडी घेतील तर पूर्ण वर्क असेल तर ते पहा, नसेल तर असं करून घ्या. आणि सुंदर असे ब्लाऊज झाले. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. घाईघाईमध्ये व्हिडिओ हा बनवलेला आहे, काही कमी जास्त असेल तर समजून घ्या आणि काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की विचारा. आणि तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता ऑनलाईन. तर तुम्हाला घरपोच कुठलेही प्रकारचे ड्रेसेस असतील, साडी असतील, शिवून सगळे घरपोच भेटतील विदाऊट टेन्शन.